सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं टेक महेश या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आपण या चॅनलच्या व्हिडिओजना खूप भरभरून प्रतिसाद देता, परंतु लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरता. तर या व्हिडिओला आपण सर्वांनी सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये आपल्या वर्गातील शाळेतील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चिती करणे, त्याचे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे, त्याचबरोबर online माहिती स्विफ्ट चार्टवरती कशा पद्धतीने भरायची याबद्दल सविस्तर आणि अगदी सहजपणे माहिती पाहणार आहोत. तर चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रो, या ठिकाणी येतात दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी मधील मराठी आणि गणित विषयातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी जे काही फॉर्म आहेत त्याची माहिती आपण पाहणार आहोत. प्रथम इयत्ता दुसरी, विषय मराठी आणि याचं टायटल आहे पहा, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना परिशिष्ट एक, कौशल्य वाचन. यामध्ये एकूण स्तर आहेत चौदा आणि यामधील अंतिम स्तर जो आहे तो मी या ठिकाणी वाचतो फक्त. अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह योग्य रीतीने वाचतो. इथं आपल्याला विद्यार्थ्यांचे नाव म्हटले, या बाजूला विद्यार्थ्यांची नावे लिहायची आहेत आणि त्याच्यासमोर त्याला जो ज्या स्तरावरती तो विद्यार्थी आहे सध्या त्या रकान्यामध्ये टिक करायचे आहे आपल्याला आणि त्याचा स्तर क्रमांक आपल्याला पुढं लिहावयाचा आहे, त्यामुळं तो स्तर क्रमांकसुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल, कौशल्य वाचन, विद्यार्थ्याचे नाव डाव्या बाजूला लिहायचे आहेत आणि उजव्या बाजूला तो ज्या स्तरामध्ये आहे त्या रकान्यामध्ये त्या स्तर क्रमांकाच्या खाली आपल्याला टिक करावयाचं आहे. यानंतर मित्रांनो, इयत्ता दुसरीतील मराठी विषयातील कौशल्य आहे लेखन. यामध्ये एकूण आपल्याला स्तर आहेत सोळा, परंतु प्रिंटेड इथं चौदा दिसतात, परंतु एकूण आपल्याला सोळा करायचे आहेत. यामधील अंतिम स्तर काय पहा, चार पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त दोन ते तीन वाक्ये विरामचिन्हासह योग्य गतीने लिहितो. हे हे या ठिकाणी अपेक्षित आहे. अगदी थोडक्यामध्ये आपण घेत पुढे जाऊया. यानंतर दुसरी इयत्ता विषय गणित आणि कौशल्य संख्याज्ञान. यामध्ये एकूण स्तर आहेत अकरा. यामध्ये अंतिम स्तर आहे पहा, दहा ते वीसपर्यंत संख्या लिहितो अंकी यामध्ये, हे अपेक्षित आहे आणि या मागील प्रमाणेच आपल्याला विद्यार्थ्यांची नावे आणि स्तरमध्ये टिक करायचं आहे.
इयत्ता दुसरी विषय गणितच आहे, कौशल्य संख्यावरील क्रिया. या ठिकाणी एकूण स्तर आहेत तेरा, त्यामध्ये विद्यार्थ्यांची नावे लिहून टिक करायचे आणि अंतिम स्तर आहे पहा शून्य ते नऊपर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सोडवतो. यानंतर आपण इयत्ता तिसरी ते पाचवीचा एकत्रितच आढावा पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण दुसरीचा एकत्रित आढावा कसा आहे तेही पाहूयात. यापूर्वी आपण मित्रांनो वाचन, लेखन, संख्याज्ञान, गणिती क्रिया याचा प्रत्येक फॉर्म वेगळ्या पद्धतीने भरून घेतला. प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन स्तर निश्चिती क्रमांकाला टिक केली आणि यानंतर हा जो फॉर्म दिसतोय परिशिष्ट दोन हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला online माहिती जी भरायची आहे स्विफ्ट चार्टवरती ती याच माहितीच्या आधारे आपण भरणार आहोत. इयत्ता दुसरी या ठिकाणी आपल्याला वाचनाचा जो फॉर्म भरला त्यामध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी केली, एकूण स्तर चौदा, त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी ज्या स्तरावरती आहे त्याचा क्रमांक या ठिकाणी फक्त नोंदवायचा आहे. त्यानंतर लेखनमध्ये एकूण सोळा स्तर होते, त्यामध्ये तो विद्यार्थी ज्या स्तरावरती आहे तो क्रमांक नोंदवायचा. संख्याज्ञानमध्ये एकूण अकरा स्तर, त्यामध्ये तो ज्या क्रमांकावरती आहे तो क्रमांक या ठिकाणी नोंदवायचा. त्यानंतर शेवटचा आहे गणिती क्रिया, यामध्ये एकूण तेरा स्तर, त्यामध्ये ज्या क्रमांकावरती तो आहे विद्यार्थी तो क्रमांक इथं नोंदवायचा आहे. आणि हा फॉर्म भरल्याखेरीज आपण online माहिती भरायला गडबड करायची नाही. यानंतर मित्रांनो इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीसाठी आपण कौशल्यानुसार फॉर्म न घेता परिशिष्ट चार एकत्रित जो फॉर्म आहे तो घेणार आहोत. त्यामध्ये वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणिती क्रिया यामध्ये एकूण स्तर किती आहेत त्याची माहिती घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला स्विफ्ट चार्टवरती online पद्धतीने कसे गुण नोंदवायचे ते लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. या ठिकाणी इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीसाठी परिशिष्ट चार हा फॉर्म ओपन झालेला आहे. तत्पूर्वी हा फॉर्म भरण्यापूर्वी वाचन कौशल्य, लेखन कौशल्य, संख्याज्ञान आणि गणिती क्रिया हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्तरानुसार नोंदी करून घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर एकत्रित नोंदी या ठिकाणी आपण घेणार आहोत. या ठिकाणी वाचनासाठी पहा तिसरी, चौथी आणि पाचवीसाठी एकूण स्तर आहेत पंधरा, त्या पंधरापैकी तो विद्यार्थी कोणत्या स्तरावरती तो क्रमांक घ्यायचा. लेखनमध्ये एकूण स्तर आहेत अठरा, यामध्ये अठरापैकी तो कोणत्या स्तरावरती आहे तो क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे किंवा तो नोंदवायचा आहे. त्यानंतर संख्याज्ञान यामध्ये एकूण वीस स्तर आहेत, यामध्ये तो ज्या स्तरावरती आहे तो क्रमांक नोंदवायचा या ठिकाणी. आणि गणिती क्रिया यामध्ये एकूण एकोणतीस स्तर आहेत, यामध्ये ज्या स्तरावरती आहे तो क्रमांक या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा हा फॉर्म पहिल्यांदा आपण भरून घेणं गरजेचं आहे. आणि हा फॉर्म एकदा भरल्यानंतर आपण स्विफ्ट चाटवरती कशा पद्धतीनं हे नोंदी किंवा ह्या नोंदी आपण नोंदवायच्या हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर चला यानंतर लाईव्ह डेमो आपण पाहूया स्विफ्ट चाटवरती या नोंदी कशा करायच्या. या ठिकाणी Swift chat हे ॲप ओपन केलेलं आहे. यापूर्वी आपण पॅट चाचणी गुण संकलितचे गुण भरलेले, त्याचबरोबर स्मार्ट उपस्थिती नोंदवलेली, तसेच व्हॉट्सअप स्वाध्याय असे तीन टॅब या ठिकाणी डॅशबोर्डला आपल्याला दिसत आहेत. जर प्रथमच कोणी स्विफ्ट चॅटला लॉग इन करत असेल तर त्या संदर्भात लॉग इन कसे करायचे, कशा पद्धतीनं आपला डाटा सबमिट करायचा याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ देखील बनवलेला आहे. त्याची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तोही आपण पाहावा आणि आपण लॉग इन करावे. तर आता आपण पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अध्ययन स्तर निश्चितीचे नोंदणी कशा पद्धतीनं या चॅटबॉटवरती करायची याचं प्रात्यक्षिक लाईव्ह डेमो पाहणार आहोत. या ठिकाणी पहिलीच टॅब आपल्याला दिसते पहा, पॅट महाराष्ट्र. या ठिकाणी तुम्ही पहिल्या टॅबला टॅप करा. त्यानंतर अशा पद्धतीनं जिथं यापूर्वी तुमचं काम येऊन थांबलेलं असेल किंवा यापूर्वी तुम्ही या ठिकाणी जे काम केलेलं असाल ते इथं डिस्प्ले होईल. कोणत्याही स्टेजला असू दे, फक्त तुमचं लॉग इन असणं आवश्यक आहे. जर तुमचं लॉग इन नसेल तर पुन्हा लॉग इन करावं लागेल. इथं कोणत्याही स्टेपला आल्यानंतर आपण काय करायचं आहे की खालील बाजूला मेनूचा ऑप्शन दिसतोय, चार डॉट, या ठिकाणी आपण काय करूयात, टॅप करूयात. इथं आपल्याला पुन्हा तीन टॅब दिसत आहेत, होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशनमध्ये काही बदल असेल किंवा नवीन करायचं असेल तर, पुन्हा चेंज मीडियम, इथं तुम्ही मीडियमसुद्धा चेंज करू शकता. <clears throat> इथं आपल्याला होम मेनू जो दिसतोय ह्या पहिल्याच टॅबला आपण काय करायचं आहे, टॅप करायचं आहे. तुम्ही कोणत्याही स्टेपला असाल इथंच पहिल्यांदा आपण टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल, तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करून घ्या, इंग्रजी, मराठी. इथं आपलं नाव येईल, त्यानंतर मेसेज येईल, तुम्हाला खात्रीने होम मेनूमध्ये परत जायचे आहे का? कृपया लक्षात ठेवा, तुम्ही होम मेनूवर गेल्यास वर्गाची कोणतीही प्रगती किंवा विद्यार्थ्याची कामगिरी सेव्ह होणार नाही. इथं आपण होय आणि ओके असेल तर ओके करा आणि येस असेल तर येस करा. होय याला टॅप करूया.
यानंतर होम मेनूमध्ये आपले स्वागत आहे. वर्गातील प्रगती किंवा मूल्यमापनामध्ये विद्यार्थी निहाय कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी पर्यायापैकी एक पर्याय निवडा. विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद आपल्याला ठेवायची आहे, त्यामुळं पहिलीच टॅब आपण टॅप करूयात. इथं सध्या तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी हे क्लास दिसत आहेत. दुसरी ॲड होईल. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या कामगिरीची सहज नोंद करण्यात मी तुमची मदत करीन, कृपया इयत्ता निवडा. आता इथं मात्र इयत्ता सहावी सातवीसाठी ऐच्छिक आहे अध्ययन स्तर निश्चिती. जर इथं आपण टॅप केलं सहावीला तर काय येतंय पाहूया आपण. प्रथम इयत्ता सहावीला मी टॅप करतोय, सहावी सातवीपैकी सहावीला टॅप करतोय. सहावीला मेसेज येतोय पहा की माफ करा, सध्या इयत्ता सहावीसाठी कोणतेही मूल्यमापन उपलब्ध नाही. म्हणजे सहावी सातवीसाठी या ठिकाणी मूल्यमापन नोंदणी करण्यासाठी उपलब्ध नाही. पुन्हा आपल्याला होम मेनूवरती टॅप करायचं आहे. इथं पुन्हा आपल्याला विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा याला टॅप करूया आणि इथं फक्त तुम्हाला एका वर्गातील एक दोन विद्यार्थ्यांच्या नोंदी कशा करायच्या याचा एक डेमो आपण घेणार आहोत. यातील कोणताही वर्ग तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथं मी एक वर्ग सिलेक्ट करतोय, इयत्ता पाचवीचा वर्ग सिलेक्ट करतोय. इथं आपल्याला मेसेज येतोय पहा, कृपया विषय स्वाध्याय निवडा. Literacy and numeracy assessment one grade two to five इथं आलेलं आहे पहा, म्हणजेच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन. याला टॅप करूया आपण. टॅप केल्यानंतर सध्या या इयत्ता एकच मूल्यांकन उपलब्ध आहे असेसमेंट एकसाठी आणि याला आपण होय करूया. होय केल्यानंतर इथं आपल्याला विद्यार्थी निवडून प्रत्येक विद्यार्थ्याच्या नोंदी आपल्याला करावयाच्या आहेत. इथं आपल्याला टॅब दिसते सिलेक्ट रिस्पॉन्स, याला टॅप करा. याला टॅप केल्यानंतर तुमच्या वर्गाची यादी इथं उपलब्ध होईल. इंग्रजीमध्ये असेल तर पेंडिंग दिसेल, मराठीमध्ये मी भाषा सिलेक्ट केलेली आहे त्यामुळे प्रलंबित आहे अशा पद्धतीनं दिसत आहे. यातील एक विद्यार्थिनी निवड या ठिकाणी आपण करतोय आणि त्याचं गुणदान किंवा आपण अध्ययन स्तर नोंदणी त्याची कशा पद्धतीनं करायचं आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इथं त्या विद्यार्थ्याचं नाव येईल, त्यानंतर उपस्थित अनुपस्थित अशा पद्धतीने येईल. आपल्याला त्या ठिकाणी मूल्यमापन केलेलं आहे याचा अर्थ उपस्थित, याला टॅप करूयात आपण.
त्यानंतर आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत पहा. तुम्ही सुरू करण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. तुम्ही एका वेळी फक्त एक प्रश्न पाहू शकता. पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचे उत्तर द्या. म्हणजे या ठिकाणी पहिलं कौशल्य आलेलं आहे वाचन. या वाचनचे आपण या ठिकाणी नो त्याला जे काही स्तर क्रमांक असेल त्या विद्यार्थ्याचा तो या ठिकाणी नोंदवल्याखेरीज आपल्याला पुढील कौशल्य उपलब्ध होणार नाही. आणि तिसरं आहे उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमचा प्रतिसाद बदलू शकत नाही. वाचनसाठी या विद्यार्थ्याचे काही जे क्रमांक आहे स्तर, तो क्रमांक एकदा या ठिकाणी आपण सबमिट केला की पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती करण्यास आपणास वाव नाही. ते ते देखील आपल्याला दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा आपण कशा पद्धतीने करायचं तेही या ठिकाणी सांगणार आहे. इथं प्रथम आपण या विद्यार्थिनीचं वाचनासाठी जे गुण आहेत ते या ठिकाणी नोंदवणार आहोत. इथं आपण परिशिष्ट चारमध्ये जो एकत्रित डाटा जो केलेला आहे त्याचीच माहिती या ठिकाणी नोंदवायची आहे आणि दुसरीचं नोंदवत असाल तर परिशिष्ट दोन आपल्याला अभ्यासायचं आहे. वाचनसाठी या ठिकाणी स्तर क्रमांक मी सबमिट करत आहे. इथं पुन्हा दुसरं कौशल्य उपलब्ध झाले लेखन. या ठिकाणी लेखनसाठी देखील जे क जे आपण स्तर क्रमांक निवडलेला आहे तो या तोही या ठिकाणी आपण नोंदवूया. सबमिट करूया. संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया म्हणजे हे पाचवीचा वर्ग असल्यामुळं एकोणतीस स्तरापैकी आपण नोंदवायचं आहे. आता एकूण नोंदवल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्या आपणास सबमिट केलेला मेसेज येतोय पहा. ज्यांनी नोंद केलं त्यांचं नाव, वेळ, तारीख, त्या विद्यार्थ्याचं नाव, इयत्ता, सर्व डाटा या ठिकाणी उपलब्ध होतोय. यानंतर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद अशा पद्धतीनं एक एक विद्यार्थी तुम्ही सिलेक्ट करून त्या ठिकाणी तो स्तर क्रमांक नोंदवायचा आहे. काही वेळेला नोंदवत असताना एखादा स्तर क्रमांक चुकला तर काय करायचं, तर आपण काय करायचं, पुन्हा मेन मेनूवरती म्हणजेच आपल्याला होम मेनू, ज्याला मेन मेनू म्हणतो आपण, होम मेनूला टॅप करायचं. ज्या त्यावेळेला पुन्हा तुम्हाला मेसेज येईल पॉपअप की हा हा जो डाटा आहे तो सेव्ह होणार नाही. ओके करा. पुन्हा त्याच विद्यार्थ्याची तुम्ही माहिती नोंदवू शकता. मला वाटतं अगदी सहजपणे तुम्ही या ठिकाणी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर क्रमांक नोंदणी स्विफ्ट चॅटवरती करू शकतो. आणि जर आपण नवीन असाल तर पुन्हा नोंदणी कशी करायची, लॉग इन कसं करायचं याचाही व्हिडिओ आपण पाहावा. मला वाटतं अगदी सहजपणे आपणास हा व्हिडिओ समजला असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, जेणेकरून त्या अनुषंगानं आपणास नवीन व्हिडिओ बनवता येईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.